नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वर्दळ जी आहे ते ग्राहकांची खरेदीसाठी पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला स्थिरता कायम पाहायला मिळते. तर कोणत्या भाजीपाल्यांच्या दरामध्ये आपल्याला बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. तर चला तर पाहू की आज मार्केटमध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे ते साठ ते बासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. तर आवक या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये कमी असल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात तेजी कायम पाहायला मिळते. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते साठ रुपयापासून देखील बीन्सचे दर पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चवळी शेंगासाठी साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील कारल्याचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पस्तीस रुपयापासून देखील भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. रताळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला रताळ्यांचे दर पाहायला मिळतात. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पांढऱ्या काकडीसाठी पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलके माल जे ते सोळा ते अठरा रुपयापासून देखील पांढऱ्या काकडीचे दर पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर हिरव्या काकडीसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हिरव्या काकडीसाठी साधारणतः पाच रुपयाने आपल्याला दर कमी पाहायला होते. तर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापर्यंत दर पाहायला होतोय. हिरव्या चायना काकडीची आवक मार्केटमध्ये नाही पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता हिरव्या चायना काकडीची आवक मार्केटमध्ये आपल्याला कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर काकड्यांचे दर जे आहे ते आपल्याला तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात.
एक ब्याण्णव.
शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पाचशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात.
दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते आठ ते नऊ रुपयापासून देखील दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते तीस रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. पुणेरगावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरगावरसाठी साधारणतः दर जे आहे ते नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः दर जे आहे ते पन्नास ते पंचावन्न रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.
सत्तर रुपये किलो.
पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पंचेचाळीस रुपयापासून देखील पावट्याचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये नव्वद ते पंच्याण्णव रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्याचे दर जे आहेत ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते तीस ते पस्तीस रुपयापासून हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे ते दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते सहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगेवड्यासाठी साधारणतः नव्वद ते पंच्याण्णव रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः सत्तर रुपयापासून देखील वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील भरताच्या वांग्याचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते नऊ ते दहा रुपयापासून देखील कोबीचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. कवळ्या आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कवळ्या आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते आठ ते दहा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता. तर चांगल्या मालासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता पोत्यामध्ये देखील आवक आल्याचे पाहायला मिळते. तर बारा ते पंधरा रुपयापर्यंत देखील आपल्याला दर आल्यासाठी पाहायला मिळते. तर हलक्या मालांची आवक देखील आपल्याला मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात असलेली पाहायला मिळते.
पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे ते आठ ते नऊ रुपयापर्यंत उच्चांकी दर गावरान कोथिंबीरसाठी पाहायला मिळते. हायब्रिड विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते चार ते पाच रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते आठ रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते बावीस ते पंचवीस रुपयापासून देखील हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील पपईचे दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर बॉबी खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर कुंदन खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते बावीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला पर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. पिंक तायवान पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी पाहू शकतात. तर हलक्या मालांची देखील आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर ड्रॅगन फ्रूटसाठी पाहायला मिळतं. हलके माल जे ते तीस ते चाळीस रुपयापासून देखील ड्रॅगन फ्रूटसाठी दर पाहायला मिळतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर कलिंगडचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडासाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील कलिंगडचे दर पाहायला मिळतात. मोसंबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. लहान साईज माल हलक्या मालासाठी बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. डाळिंबची क्वालिटीनुसार दोनशे ते दोनशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये साठ ते पासष्ट रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मोठ्या प्रमाणात लिंबांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे आहे ते साधारणतः पंधरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी साधारणतः दर जे आहे ते पाच ते सहा रुपयापासून देखील लिंबांचे दर पाहायला मिळतात. गाड्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आग्रा बटाट्यांची गाड्यांची आवक वाढलेली पाहायला मिळते. तर आज तीस गाड्यांची आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दरावरती देखील या ठिकाणी आज परिणाम झालेला पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते तेरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. तर क्वालिटीनुसार दरामध्ये देखील आज एक रुपयाची पुन्हा एकदा घसरण पाहायला मिळते. आवक वाढल्याचा परिणाम आपल्याला बटाट्यांच्या दरावरती पाहायला मिळतोय. हा जो पूर्ण बटाटा पाहायला मिळणार आहे तो आग्रा बटाट्यांची आवक या ठिकाणी आपल्याला आग्रा बटाट्यांची दरामध्ये देखील आज घसरण पाहायला मिळते. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आज कांद्यांचे दर जे आहे ते साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आवक देखील आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांचे दर जे आहे ते आज पुन्हा एकदा वाढलेले पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, मीडियम साईजमध्ये चांगले माल जे आहे ते साधारणतः चौदा ते पंधरा रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर हलक्या मालासाठी साधारणतः दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. तर लहान चिंगळे कांद्यासाठी चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर लहान कांद्यामध्ये हलके मालाची देखील आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर पावसाने भिजलेल्या कांद्याचे दर हे आपल्याला कमी पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात हलक्या मालांसाठी दरामध्ये आपल्याला मोठा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर आज चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आज कांद्यासाठी पाहायला मिळतोय. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. पर्पलची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस ते बत्तीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला पर्पलचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबासाठी सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते पस्तीस रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला मिळतोय. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पाच रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
फुलझडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. डबल स्टिक फुलझडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. हलके माल जे आहे ते तीन ते चार रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. डचगुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर लाल डचगुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. त्याचबरोबर कलर डचगुलाबसाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जिप्सोफिलाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापर्यंत जिप्सोफिलाचे दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते ऐंशी ते शंभर रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर आवक मार्केटमध्ये कमी असल्यामुळे सनफ्लावरचे दर मग बरेच दिवसापासून तेजीमध्ये पाहायला मिळतात. जेवढे जे तसे पिंडीचे क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.